वेताळाचं स्थानक जर पाहिलं तर स्मशानामध्ये वेताळाचं मुख्य किंवा प्रमुख स्थानक हे मानलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी फणसाच्या झाडावरती वेताळाचं अंशरूपाने का होईना हे अस्तित्व निश्चितपणे असते. आपल्याला वेताळाला हे निमंत्रण द्यावे लागते. हे निमंत्रण कुठे दिले जाते? ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, आलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण जे आपल्या सर्वांना परिचित आहे, इव्हन खूप जणांची क्युरियोसिटी आहे की नाथजी एकदा वेताळ किंवा वेताळ साधना यावरती व्हिडिओ बनवा, काही मेसेजेस किंवा व्हॉट्सअप प्राप्त झाले. त्या अनुषंगाने आजचा जो व्हिडिओ आहे हा वेताळ साधनेवरती किंवा वेताळ देवतेबद्दल किंवा वेताळांचा ज्याला आपण म्हणतो जो भूतांचा राजा वेताळ आहे त्याच्यावरती मार्गदर्शन करणार आणि माहिती देणार हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. पहा, वेताळ म्हटलं की आपणा सर्वांच्या पुढे एकच वाक्य कटाक्षाने येते, ते म्हणजे भूतांचा राजा हा वेताळ असतो. बरं, कोणी याला भूतांचा राजा म्हणते, कोणी याला क्षेत्रपाल म्हणतात, तर कोणी याला राखणदार म्हणतात. म्हणजे थोडक्यामध्ये आम्ही याच्यातून अर्थ असा घेतो की ज्याच्या त्याच्या भागाप्रमाणे, कारण समजून घ्या संपूर्ण भारतामध्ये वेताळाची पूजा ही केली जाते आणि ज्या त्या विभागाप्रमाणे ज्या त्या प्रभागाप्रमाणे वेताळाचं नाव किंवा त्याचं नामकरण हे बदलतं. परंतु वेताळाचं जे प्रमुख नाव आहे ज्याला आग्या वेताळ म्हटलं जातं किंवा वेताळ वीर म्हटलं जातं हे मात्र बदलत नाही. त्या अनुषंगाने बा प्रत्येक प्रांतानुसार प्रत्येक भागानुसार ही वेताळाची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की आदिवासी भागामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आदिवासींचं स्थानक आहे त्या स्थानकांमध्ये सुद्धा मुख्य वीर किंवा मुख्य देवता हे सुद्धा वेताळ या रूपानेच पूजले जाते. बरं, वेताळाबद्दल माहिती येताना आपण याच्यामध्ये किंवा आम्हाला ही सुद्धा माहिती मिळते की वेताळ महाराज म्हणजे वेताळ वीर हे प्रामुख्याने शिव म्हणजेच महादेवाचेच एक मानसपुत्र आहेत असं सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी वर्णन किंवा महिमा आपल्याला ऐकायला मिळतो. वेताळाची स्थापना म्हणा किंवा वेताळाचं जे रूप आहे याची उत्पत्तीच ही ज्वालेतून झालेली आहे. म्हणजे आगीच्या कुंडातून म्हणा किंवा आगीपासून उत्पन्न असलेला जो वीर आहे, जो पुत्र आहे त्याला वेताळ किंवा आग्या वेताळ या नावाने तो पुढे प्रसिद्ध झालेला आहे. शिवाने म्हणजे जे सर्व भूतांचे नाथ आहेत ज्यांना आपण भूतनाथ म्हणतो, या भूतनाथाने म्हणजे प्रभू महादेवाने या वेताळाला भूतांचा राजा बनवलेला आहे. म्हणजे महादेव जरी भूतनाथ असतील तर भूत राजा हा वेताळच आहे. वेताळाचा उल्लेख आपल्याला आपल्या पुरातन ग्रंथांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो किंवा येतो. इव्हन स्कंद पुराणामध्ये याला स्कंदांचा प्रमुख किंवा ज्याला आपण म्हणू जो शिवांचा प्रमुख गण आहे, जो लढवय्या आहे, जो योद्धा आहे, जो सदैव युद्धासाठी तत्पर आहे, असं जे रूप आहे ते वेताळाचं येते. इव्हन भागवत महापुराणामध्ये सुद्धा याचा उल्लेख किंवा वेताळाचं जे वर्णन पाहायला मिळते ते आपल्याला एका सैनिकाच्या किंवा लढवय्या पुरुषाच्या रूपानेच पाहायला मिळते. आपल्या महाराष्ट्रामध्ये परिचित असलेले अनेकशे वेताळचे स्थान आहेत ज्यातले नव्याण्णव टक्केहून अधिक जे वेताळचे स्थान आहेत ते अनेकशे वर्ष जुने आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणू दोनशे, तीनशे, चारशे वर्ष असलेले जुने देवस्थान आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये वेताळाचे पाहायला मिळतात. त्यामुळे नवीन वेताळाची मूर्ती कोणी स्थापित करत असेल किंवा नवीन कोणी वेताळाचं मंदिर बांधत असेल हे म्हणजे अगदी नगण्य स्वरूपामध्ये आहे. म्हणजे हातावरती किंवा बोटावरती मोजके इतपत येण्यासारखेच काही वेताळ मंदिर असे असू शकतात जे नव्याने स्थापित झालेले आहेत किंवा त्या मंदिरांमध्ये नव्याने वेताळाची मूर्ती स्थापित झालेली आहे. बरं, याही पुढे जाऊन तुम्हाला आणखीन एक माहिती यामध्ये सांगावीशी वाटते की ही जी माहिती आहे मी प्रमाणाने सांगत आहे बरं का, की जेवढ्या वेताळाच्या मूर्त्या किंवा वेताळाचे मंदिर हे पुरातन आहेत किंवा अनेकशे वर्ष जुने जे काही मूर्ती किंवा वेताळाच्या स्थापना झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला अवश्यपणे नाथपंथीय गुरु किंवा नाथपंथीयांचा सहभाग हा आपल्याला अवश्य पाहायला मिळेल.
जेवढ्या मूर्त्या वेताळाच्या स्थापित झालेल्या आहेत, जेवढे जुने प्राचीन मंदिर वेताळ देवतेचे आहेत, त्या ठिकाणी त्या वेताळाची स्थापना किंवा त्या वेताळाच्या मंदिराची निर्मिती याच्यामध्ये नाथपंथीयांनी नाथ मंत्राद्वारे किंवा शाबरी मंत्राद्वारेच त्या वेताळाच्या मूर्तीची स्थापना, त्या मंदिराची पायघडी म्हणा किंवा त्या मंदिराचा पाया रोवणे म्हणा, हे शाबरी मंत्राने विधिवत केल्यानंतरच ह्या मूर्ती किंवा ते मंदिर सुद्धा स्थापित झालेले आहेत बरं का. म्हणजे नाथपंथीय आणि वेताळाचा संबंध हा अगदी दृढ आहे, खूप जुना किंवा अर्वाचीन किंवा प्राचीन आहे. मी याही पुढे जाऊन म्हणेल की नाथ मंत्रांशिवाय किंवा नाथ गुरुशिवाय किंवा शाबरी मंत्राशिवाय वेताळ देवतेची स्थापना सुद्धा ही केली जाऊ शकत नाही. कारण ती जी ऊर्जा आहे, जी वेताळाची ऊर्जा म्हणूया किंवा वेताळाला हँडल करण्याची पॉवर, ज्याला आपण म्हणूया की वेताळाची शक्तीला स्टेबल ठेवण्याची पॉवर ही शाबर मंत्रामध्ये असते आणि ते एका नाथपंथीय गुरुद्वारेच करता येऊ शकते. त्यामुळे सामान्य जनांमध्ये किंवा सामान्य व्यक्तीद्वारे ही वेताळाची स्थापना ही कधीही होऊ शकत नाही. नवनाथ भक्तिसारच्या पाचव्या अध्यायामध्ये आपल्याला प्रभू श्री बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज आणि वेताळवीर यांच्यामधले जे युद्ध प्रसंग आले किंवा नाथांच्या लीलेनी वेताळ युद्धावरती असलेला जो हा अध्याय आहे, ज्याला आपण पाचवा अध्याय म्हणू, याची फलश्रुती सुद्धा जर तुम्ही पाहिली तर संपूर्णपणे भूत प्रेत बाधेपासून रक्षण करणारी किंवा त्या घरामध्ये भूत प्रेत बाधेचा कधीही संचार न होणारी हीच फलश्रुती या पाचव्या अध्यायाची सांगते. म्हणजे थोडक्यामध्ये ज्या घरामध्ये नवनाथ भक्तिसाराचा पाचवा अध्याय वाचला जातो त्या घरामध्ये कधीही भूतांचा प्रवेश हा होऊ शकत नाही. मग याच्या मागे सुद्धा कारण आपल्याला माहिती आहे की नाथांनी साक्षात वेताळाकडूनच असं वचन किंवा त्या वेताळाच्या विद्येलाच नाथांनी शाबरी मंत्राद्वारे हे बांधून घेतलेलं आहे. इव्हन पाचव्या अध्यायामध्ये आपल्याला हे सुद्धा सापडते की वेताळाबरोबर जेवढे भूत आहेत, अनेक पद्धतीचे भूत जरी असेल तर त्यांच्यावरती बसणारा हा वेताळच आहे आणि या वेताळाला साक्षात मत्स्येंद्रनाथ महाराजांनी हे जिंकलेलं आहे, शाबरी विद्येमध्ये त्याला बांधून घेतलेलं आहे. त्यामुळे मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्याला वचन दिलेले आहे, शपथ दिलेली आहे की ज्या ठिकाणी नाथांची मूर्ती असेल, नाथांचा ग्रंथ असेल, नाथांची महिमा ज्या ठिकाणी गायली जात असेल, नाथांची आख्यायिका जिथे गायली जात असेल, नाथांचा भक्त ज्या ठिकाणी राहत असेल तिथे वेताळ, त्या वेताळाच्या हाताखाली असलेले समस्त असंख्य कोटी भूत हे तिथे प्रवेश करू शकत नाहीत. उलट नाथपंथीय गुरु किंवा नाथ भक्ताच्या घरामध्ये ते भूत न येता त्या भक्ताला किंवा नाथपंथीय गुरुला ते भूते मदत करतात. कशा स्वरूपामध्ये की समजा नाथपंथी असलेल्या भक्तावरती, त्या गुरुवरती जर कोणता अनुचित प्रकार कुठल्या तंत्र मंत्र विद्येद्वारे जर कोणी चालवला तर त्याला गिळून टाकायचं कार्य हा वेताळ करतो. म्हणजे यातनं आम्ही असा बोध घेतो की नाथ भक्तावरती कोणतीही तंत्र मंत्र भूत प्रेत बाधा, पिशाच बाधा, कोणतीही दुष्ट तांत्रिक किंवा मांत्रिक शक्ती ही चालत नाही. त्याच्या मागे हेच रिझन आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी नाथपंथीय गुरु असतात किंवा ज्या ज्या ठिकाणी नाथपंथीय गुरूंची कोणत्याही पद्धतीची रूपरेखा असेल त्या ठिकाणी भूत हे नाथपंथीयांना मदत करणारे असतात, त्यांच्या विरोधामध्ये येणाऱ्या शक्त्यांना अडवणारे हेच भूत असतात आणि त्या शक्ती परतवून लावणारी जी ताकद असते ती वेताळाची असते. त्यामुळे समस्त वीरांमध्ये वेताळाचं स्थान किंवा वेताळ हा सुद्धा महावीर मानला गेलेला आहे. याच्यानंतर प्रश्न येतो की वेताळाची साधना असते का? हो, निश्चितपणे वेताळाची साधना असते, vetal sadhana या केल्या जातात. परंतु या vetal sadhana तसं जर पाहिलं तर गृहस्थाश्रमी व्यक्तीपेक्षा जे संन्यासी आहेत किंवा तंत्रविद्या किंवा तांत्रिक व्यक्तिरेखा या साधना जास्त प्रमाणामध्ये करतात. गृहस्थाश्रमी साधना करू शकतात का, तर ते सुद्धा करू शकतात. त्याच्यामध्ये एका विशिष्ट दिवसांची संख्या मोजली जाते, काही विशिष्ट दिवसांसाठी एक विशिष्ट प्रमाण त्या साधकाला दिले जातं, विशिष्ट नियम हे त्याला त्या दिवसांपुरते लागू होतात. त्यानंतर तो साधक म्हणजे जो गृहस्थाश्रमी आहे, संसारिक व्यक्ती आहे, तो सुद्धा वेताळाची साधना करू शकतो. परंतु वेताळाची साधना करणं म्हणजे हे सर्वसामान्याच्या बसची बात म्हणा किंवा त्यांच्या आवाक्यातली ही गोष्ट मुळामध्ये नाहीच आहे. कारण समजून घ्या, हा दक्ष कोटी भूतांचा बळी वेताळ असं म्हटलं जातं. त्यामुळे एक साधं भूत असेल किंवा प्रेत असेल याची साधना या पूर्णपणे गौम्य स्वरूपाची किंवा निम्न कोटीची आहेत. परंतु वेताळाची साधना ही उच्च लेवलची मानली जाते किंवा ती साधना करणारा साधक सुद्धा तेवढा आध्यात्मिक ताकद, आध्यात्मिक बल असलेला सुद्धा असावा लागतो. याही पेक्षा महत्वाचं असते की त्या साधकाच्या वरती असलेला त्याचा गुरु, कारण गुरु तत्वाशिवाय किंवा गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय या साधना या सफल होऊ शकत नाहीत. कारण मुळामध्ये वेताळाच्या किंवा वीर वेताळाचे जे मंत्र येतात ते कुठेही सार्वजनिकरित्या हे उपलब्धच नाहीत. जेवढे मंत्र तुम्हाला पुस्तकाद्वारे किंवा युट्यूबमध्ये मिळत आहेत ते पूर्णपणे मंत्र त्याच्यामध्ये छेडछाड केलेले किंवा ज्याला म्हणून अपवित्र असलेले ते मंत्र आहेत, त्या मंत्रांपासून कोणताही लाभ हा झालेला त्यामुळे आपल्याला दिसत नाही. त्यामुळे जेवढे तंत्रविद्येतले मंत्र वेताळाचे येतात त्याच्यामध्ये एका गुरुच्या मार्गदर्शनाखाली आणि गुरुच्या देखरेखीखाली ज्या साधना केल्या जातात तो मंत्र गुरुकडनं विशिष्ट स्थितीमध्ये विशिष्ट रात्रीमध्ये घेऊन तो साधक करत असतो. त्यामुळे वेताळ साधना या पूर्णपणे गुप्त असतात. वेताळ साधनेमध्ये पांढऱ्या रंगाच्या झेंड्याचं खूप महत्व आहे. इव्हन सर्वांसाठीच मी आज एक गोष्ट सांगत आहे की वेताळाचा कोणताही भक्त असेल, इव्हन आपण जरी कधी वेताळाच्या पाया पडायला जात असाल तर पांढऱ्या रंगाचा झेंडा अर्पण करणे वेताळाला ही खूप मोठी गोष्ट मानली गेली आहे. याच्यामुळे वेताळाची प्रसन्नता आणखीन वाढते. पांढऱ्या रंगाची मिठाई सुद्धा ही वेताळाला अर्पण केली जाते. वेताळाच्या साधना किंवा ज्या ज्या साधना वेताळाच्या केल्या जातात मुळामध्ये समजून घ्या, या साधना करणारे मुळात हे नव्वद टक्के अबोव हे तर तांत्रिक असतात. बरे, साधना का केल्या जातात का तर अंगामध्ये आपल्या वेताळाची शक्ती यावी. ही शक्ती कशासाठी वापरली जाते तर समोरच्या व्यक्तिरेखेवरती असणारे जे भूत आहे किंवा त्या भूताला जे झाडा लावला जातो, त्या भूताला जे वश केलं जातं, काबीज केलं जातं, अशा या सर्व कार्यासाठी वेताळाची शक्ती ही त्या साधकाच्या पाठीमागे असावी लागते. त्यामुळे वेताळाची साधना ही त्यासाठी खास करून ते साधक करत असतात. याशिवाय गुप्तधन असेल, मारणक्रिया असेल किंवा इतर कोणतेही षटकर्म असतात, त्याच्यामध्ये काही बऱ्याचशा क्रिया आहेत ज्या गौम्य स्वरूपाच्या आहेत किंवा ज्या समाजापुढे इझिली किंवा प्रभावीपणाने पुढे आलेल्या नाहीत, अशा या साधनेमध्ये सुद्धा वेताळाची साधना ही केली जाते. बरं, या साधना कुठे होतात पहा. वेताळाचं स्थानक जर पाहिलं तर स्मशानामध्ये वेताळाचं मुख्य किंवा प्रमुख स्थानक हे मानलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी या साधना सुरुवात होतात आणि पौर्णिमेच्या दिवशी एका फणसाच्या झाडाखाली ज्या आसपासच्या जवळच्या भागामध्ये कोणीही राहतं घर नसेल किंवा वस्ती स्थान नसेल अशा स्थानकामध्ये या वेताळाच्या साधना केल्या जातात. पौर्णिमेच्या दिवशी फणसाच्या झाडावरती वेताळाचं अंश रूपाने का होईना हे अस्तित्व निश्चितपणे असते. यानंतर रात्रीच्या प्रहरामध्ये केली जाणारी साधना वडाच्या झाडाखाली सुद्धा केली जाते किंवा ज्या ठिकाणी विहीर आणि वडाचं झाड हे एकत्र आहे अशा या वडाच्या झाडाखाली एकांतवासामध्ये या साधना केल्या जातात. अमुक काही दिवसांची संख्या असते, त्याचा संकल्प करावा लागतो. बरं, हा संकल्प करण्यासाठी किंवा करण्यापूर्वी सुद्धा आपल्याला वेताळाला हे निमंत्रण द्यावे लागते. हे निमंत्रण कुठे दिले जाते तर हे निमंत्रण स्मशानामध्ये ज्या ठिकाणी प्रेताला प्रथम चरणी थांबवले जाते किंवा ज्या ठिकाणी त्याला टेकवले जाते त्या ठिकाणच्या दगडावरती संकल्प करून वेताळाला त्याचं आमंत्रण दिलं जातं. आणि याचबरोबर धोत्रा, ज्याला आपण धतुरा म्हणू, याचं बिया त्याच्यावरती या साधना केल्या जातात. बरं, आता हा जे काही गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे याचा अर्थ असा नाही आहे की मी ही साधना करण्यासाठी तुम्हाला मी उत्स्फूर्त करत आहे किंवा ना की माझा कोणता याच्यामध्ये तुम्हाला या साधना करा हा सांगण्याचा उद्देश आहे. हे फक्त तुमच्या ज्ञानाच्या माहिती किंवा भर पडण्यासाठी आहे. इव्हन या साधनेमध्ये जे बीज मंत्र वेताळाचे वापरले जातात त्याच्यामध्ये ग्रीन नावाचा जो बीज मंत्र आहे हा वेताळाचा आहे. यापुढील मंत्र मी सार्वजनिकरित्या तर इथे करत नाहीये, परंतु एक मंत्र निश्चितपणे मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल तो सार्वजनिक करत आहे. हा वेताळाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आहे. या मंत्राद्वारे किंवा हा मंत्राचा जप केल्याच्या नंतर मुळामध्ये जप करूच नाही. जर समजा आपण वेताळाची साधना किंवा वेताळी साधना म्हणण्यापेक्षा जर आशीर्वादच तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर जो मंत्र तुम्ही स्क्रीनवरती पाहिलेला आहे त्या मंत्राचा तुम्ही वेताळ देवतेचा संकल्प करून म्हणजे थोडक्यामध्ये एकशे आठ म्हणा किंवा ज्या अनुषंगाने तुमची करायची कॅपेबिलिटी आहे हे तुमच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांना विचारून तुम्ही हा जाप करू शकता. यातनं मिळणार काय आहे तर यातनं आपल्याला ऊर्जा, ताकद आणि खास करून जे तंत्र किंवा ज्या दुष्ट शक्ती आहेत त्यांना जर तुम्हाला काबीज करायचं असेल, त्यांना जर तुम्हाला हासिल करायचं असेल किंवा त्यांच्यावरती तुम्हाला वर्चस्व जर प्राप्त करायचं असेल तर या साधना खऱ्या अर्थी केल्या जातात. या अनुषंगाने या साधना किंवा पूजा या वेताळ महाराजांच्या चालतात. याशिवाय पाहिलं तर आजपर्यंत किंवा आज तागायत सुद्धा अनेक गावांमध्ये वेताळाची जत्रा किंवा वेताळाची यात्रा ही भरली जाते. आता पुरातन काळामध्ये अशाही काही यात्रा किंवा जत्रा भरल्या जात असायच्या ज्याच्यामध्ये साक्षात रूपाने तंत्रविद्या करणारे लोक हे वेताळाच्या जत्रेला जात असत, ज्याच्यामध्ये वेताळ किंवा त्याच्याबरोबर असलेले जे काही भूत आहेत किंवा ज्या पालखीमध्ये वेताळ येतात त्याची अनुभूती त्या लोकांनी घेतलेली आहे. तेवढी ताकद, तेवढी क्षमता त्या लोकांमध्ये होती जे पूर्वीचे साधक, उपासक किंवा तंत्रविद्या जाणकार हे लोक होते. परंतु आता काळाच्या ओघामध्ये असे लोक सापडणं किंवा तंत्रविद्या जाणकार असलेले व्यक्ती सापडणंच मुळामध्ये हे गौण झालेलं आहे. असो, सांगण्याचं तात्पर्य की वेताळ हे साधना किंवा त्यांची जी आराधना केली जाते हे मॅक्झिमम तांत्रिक स्वरूपाची तंत्रविद्या जाणकार किंवा जाणकार असलेल्या व्यक्तीमार्फतच केली जाते. त्यामुळे शक्यतो या साधना जर समजा आपण कोणते यूट्यूबवरील किंवा इतर लोकांच्या नादी लागून जर अशा साधना करण्याच्या मी तर म्हणेल भानगडीत ह्या लोकांनी पडूच नये. जर गुरु मार्गदर्शन व्यवस्थित असेल किंवा साधना करण्याची ताकद तेवढ्या तीव्रतेची असेल किंवा आध्यात्मिक बल जर तुमच्यामध्ये असेल तर या साधना तुम्ही आवश्यकपणे करू शकता. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की ज्या नाथ साहेबांच्या सान्निध्यामध्ये मी तुम्हाला आजपर्यंत येण्यासाठी सांगितलं आहे किंवा ज्या नाथांच्या साधना तुम्हाला आजपर्यंत दिलेल्या आहेत तर तुम्ही नाथांची साधना, नाथांची भक्ती करणे हे कधीही योग्य आहे. कारण आपल्याला नाथांच्या भक्तीद्वारे जर वेताळ जिंकता येत असेल, सर्व भूत, खेत, प्रेतबाधा या आपलं कधीही अहित करू शकत नसतील तर आपण नाथांची भक्ती का करू नये. इवन पाचवा अध्याय सुद्धा सांगतो की ज्या ठिकाणी ग्रंथ, नाथांची मूर्ती असेल तिथं कोणत्याही भूत शक्तीला किंवा पराशक्तीला प्रवेश नाहीच आहे ना. त्यामुळे जर नाथांचाच भक्त असेल किंवा आपण नाथ भक्तीमध्ये येत असाल, नाथ संप्रदायामध्ये येत असाल तर निश्चितपणे वेताळाची कृपा आपोआपपणे त्या साधकावरती, त्या भक्तावरतीही होणारच आहे. कोणताही वेताळ किंवा कोणताही वेताळाचा दूत, भूत हा त्या भक्ताचा, त्या साधकाचा हा कधीही अहित करू शकत नाही, कारण तसं ताकीद, तसं शाबरी मंत्राद्वारे ओवल्या गेलेलं आहे नाथ संप्रदायामध्ये.
त्यामुळे आवश्यकपणे आपण सात्विक देवता जसं की मत्स्येंद्रनाथ महाराज किंवा गोरक्षनाथ महाराज, कानिफनाथ महाराज किंवा जालिंद्रनाथ महाराज किंवा नाथांमधले जे तुमचे इष्टाराध्य नाथ असेल तुम्ही त्यांची सेवा करा. त्यामुळे तुम्हाला अशा या निम्नकोटी भूत प्रेत पिशांची सेवा करायची किंवा त्यांची कोणतीही भक्ती आराधना करण्याची गरजही लागणार नाही. ते तुमचे सेवक आणि गुलाब बनतील ज्यावेळेस तुम्ही नाथांच्या सान्निध्यामध्ये येताल किंवा नाथांच्या संपर्कामध्ये येताल. त्यामुळे सर्वांनी घरामध्ये नाथांची पोथी, नाथांची पोथी नाही जमलं तर नाथांचा कमीत कमी फोटो तरी तुमच्या घरामध्ये असणं हे खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं आहे. दररोज त्या फोटो पुढे दिवा किंवा अगरबत्ती लावून त्याला फोटोला तुम्ही पाया जरी पडत असाल, नाथांचा मंत्र जप करत असाल तर त्यातच सर्व येत आहे. त्यामुळे प्रयत्न करा की नाथ फोटो किंवा नाथांची मूर्ती किंवा नाथांचा ग्रंथ हा तुमच्या घरामध्ये स्थापित करण्याचा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.